ओम नम शिवाय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र भूवनेश्वर देवस्थान या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर तुम्हाला भुवनेश्वर देवस्थान संबंधित श्रद्धा, भक्ती आणि हिंदू धर्म संस्कृतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे लवकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
सुशितांडा.
मोठ नाव सांगा मोठे काय?
सुशितांडा.
सुशीतांडा. बरं, तुम्ही कसं काय आला तिकडं?
हे पहिल्या वेळेस आपला एक माणूस आमचा भाऊ आता राजू उत्तम, राजू उत्तम राठोड, उत्तम राठोड.
कोण आलता तुमच्यातलं? काय नाव होतं त्याचं? मोठ्याने बोला ना. राजू उत्तम राठोड.
मोठे सांगा स्पष्ट म्हणजे.
तर ते त्याच्यामुळे तुम्ही आलता आला तर ते किती म्हणजे ते इथं आलता, कशामुळे आलता ते?
हा, हेच आपले दारू सोडा.
दारू सोडायला. दारू सोडायला. दारू किती दिवस झालं?
कमीत कमी दहा
तर त्याला दहा दहा वर्ष झालं.
हा.
हा, दहा वर्षापासून तो आतापर्यंत कसलंच केलं नाही का?
नाही, आता तुमच्याकडे आला
तेच आता
हा
तेव्हापासून आता बंद केलं तुम्ही.
हा हा आज अगोदर लय पेत होता,
दहा वर्ष
हा नाही,
आता तो कसलाच पेत नाही का? बरं बरं. मग त्याचं ते तुमचा भाऊ होतोय, तुम्ही त्याचं बघून आलात का?
हा हा
मग त्याला चांगला रिझल्ट आहे ना.
हा,
तर आता तुमच्या संग कोण आलंय?
नाही नाही,
फक्त काय आहे, आता इथं जर तुम्ही आला तर आलात तर देवाचं दर्शन घेणे, दर्शन घेऊन हे हे करणं, नियम पाळणं, कारण नियम जर पाळले तरच सगळ्या काही गोष्टी होत्या.
तरच बरं आहे ना. नियम नाही पाळला काय पाहू सांगा तुम्ही.
हा, नियम पाळा, व्यसन करू नका. घरातल्या माणसाचा सुखी राहतो, परपंच बी सुखी राहतो.
हा
आणि आता तुम्ही कारखान्याला जातात का?
हा, का आता दोन दिवस रविवारी
कधी जाणार आहे? दोन दिवसात. आता त्यांची तब्येत बरी आहे?
हा, नाही
हा, ते तर कसंच येत नाहीत ना. बरं, येत जा देवस्थानाला कधी बी. आणि जरी ह्या बघा कसं व्यसनासाठी पासून दूर राहा आणि चार माणसाला तुमची तिकडे सांगा व्यसनापासून दूर राहा.
सांग मग सांग, माहिती झाल्याशिवाय येत नाही माणूस. आता बरेच लोक तसे, पण आता आपण जाऊन आल्याशिवाय आपल्याला काय कळणार?
त्याला अनुभव बरोबर आहे, आपला अनुभव आल्यानंतर.
हा, आपण गेल्याशिवाय काय?
बरं बरं. तर तुम्हाला तर रिझल्ट चांगला आहे ना?
हा, मला रिझल्ट आला म्हणून आलो.
बरं बरं. तर आता दुसऱ्या माणसासाठी काय सांगणार तुम्ही?
सांग ना, रिझल्ट चांगले म्हणून चला बाबा तिथं, आम्ही जाऊन आलो तिथं, असं सांग ना त्यांना.
हा.